नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना इथून. बाबासाहेब सोमधने खून प्रकरणात सर्व चारही आरोपी जेरबंद, आरोपींची 4 दिवस पोलीस कोठडी. जालना अंबड रोडवरील जांगडे पेट्रोल पंपासमोर गुरुवारी सायंकाळी भाजीपाला खरेदी करीत असताना अहंकार देऊळगाव येथील माजी सरपंच बाबासाहेब सोमधने यांचा तलवारीने अतिशय क्रूर पद्धतीने खून करण्यात आला होता. भर दिवसा घडलेल्या या निर्घृण घटनेमुळे संपूर्ण जालन्यात तीव्र खळबळ उडाली होती. घटनास्थळी टाटा सुमो वाहनातून आलेल्या हल्लेखोरांनी सोमधने यांच्यावर वार करून त्यांचा जागीच मृत्यू झाल्यानंतरही वाहन घटनास्थळी सोडले. त्यानंतर आरोपींनी ऑटो रिक्षामधून पळून जात असताना कदीम पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतले होते. संशयित आरोपी नामे मनोहर उर्फ बळीराम मच्छिंद्र सोमधने, सचिन मारुती गायकवाड, मच्छिंद्र साहेबराव सोमधने. दरम्यान चौथा आरोपी फरार होण्यात यशस्वी झाला होता. मात्र आज दिनांक 21/10/2025 रोजी अर्जुन मच्छिंद्र सोमधने यास अंकळदेवगाव शिवारातील समृद्धी महामार्गाजवळ कदीम पोलिसांनी ताब्यात घेतले. सर्व चारही आरोपींना आज दिनांक 21/10/2025 रोजी न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयाने 24 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणाचा तपास कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे हे करीत आहेत. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.